जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहेत सगळे? मजेत ना? तर पाणीपुरी पाणीपुरी म्हटलं की माझ्यात आधीच तोंडाला पाणी सुटतं. पण पाणीपुरी आपल्याला बाहेर खायला जितकी सोपी वाटते तितकीच घरी बनवायला ट्रिकी वाटते. नको वाटतं घरी बनवायला, खूप कठीण असेल असं वाटतं. पण असं काहीच नाही आहे मंडळी, घरी पाणीपुरी बनवणं ना खूप जास्त सोपं आहे. आपण बाहेर कसं चवीने पाणीपुरी खातो आणि घरी बनवायला गेले की त्यांच्यासारखा रगडा होत नाही आपला घरी. तर म्हणूनच आज मी तुम्हाला पाणीपुरीचा रगडा कसा बनवायचा ना ते दाखवणार आहे. तर बाहेर ठेल्यावर मिळतो ना त्याच्यापेक्षा सुद्धा टेस्टी लागतो हा घरी बनवलेला रगडा. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर म्हणजे पाणीपुरीचा रगडा बनवण्यासाठी सगळ्यात आधी तर आपले जे पांढरे वाटाणे असतात ना ते भिजत घालायचेत आपल्याला ओव्हरनाईट. जर ओव्हरनाईट भिजत घालायला, रात्री भिजत घालायला जर तुम्ही विसरलात ना तर म्हणजे आपल्याला जेव्हा पाणीपुरी बनवायची त्याच्या आधी 3-4 तास जरी गरम पाण्यात तुम्ही भिजत घातले ना आणि थोडंसं चिमूटभर सोडा टाकायचा, पटकन भिजतात. तर ते भिजवलेले वाटाणे आपल्याला इथे घ्यायचे कुकरमध्ये स्वच्छ धुवून आणि त्याच्यात मी इथे बारीक साल काढून घेतलेला बटाटा आहे ते 2 बटाटे ॲड करणार आहे. त्याचसोबत इथे अर्धा चमचा हळद ॲड करायची आपल्याला, चवीनुसार मीठ, मीठ जरा जास्तच लागतं ह्याला, आणि पाणी टाकून कुकरला ह्याच्यात 3 ते 4 शिट्ट्या काढून घ्यायच्यात आपल्याला. तर तुमच्या अंदाजानुसार ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं, वाटाण्याच्या वर आलं पाहिजे बस. तर हे बघा मी इतकं पाणी ॲड केलं आहे आणि ह्याच्यात तेलाचे 2-4 थेंब टाकायला अजिबात विसरू नका, मस्त शिजतात आपले वाटाणे एकदम. तर आता कुकरला झाकण लावून मीडियम फ्लेमवरच किंवा हाय फ्लेमवर 3-4 शिट्ट्या काढल्या तरी देखील चालतील. तर मंडळी हे बघा मस्त असे आपले वाटाणे शिजलेले आहेत आणि बटाटा देखील मस्त शिजलेला आहे. तर आता आपण पुढच्या प्रोसेसला सुरुवात करूया. हे बघा मस्त शिजलेत वाटाणे, वाफ देखील निघते आणि सुगंध इतका मस्त येतोय ना राव. तर चला आता पुढची प्रोसेस सांगते तुम्हाला. रगडा तर शिजलेला आहे. तर आता इथे मी एक पॅन घेतला आहे, त्याच्यामध्ये अगदी 2 ते 3 चमचे आपल्याला तेल ॲड करायचं आहे. तेल मस्त तापलं की त्याच्यामध्ये ना थोडासा हिंग ॲड करायचा आहे आपल्याला, अगदी थोडासा. हां, हे बघा हिंग टाकला. आता त्याच्यामध्ये मी इथे जिरं आणि मिरची घेतली आहे. मिरची तुम्हाला हवी असेल तर जास्त ॲड करू शकता. व्यवस्थित तळू द्यायची आपल्याला. आणि आता आपण जो रगडा शिजवून घेतलेला म्हणजे वाटाणे आणि बटाटा तो ह्याच्यामध्ये ॲड करायचा आहे. आहा, आणि आता मी हे पोटॅटो मेशर घेतलंय, त्याच्या मदतीने सगळा बटाटा आणि हे वाटाणे थोडंसं चुरून घेणार आहे. जास्त पण एकदम बारीक करायचं नाही, बटाटा पूर्ण मेश करून घ्यायचा आहे आपल्याला, पण वाटाणे थोडे थोडे अख्खे ठेवायचे, छान लागतात आपल्या पाणीपुरीमध्ये. तर मी अगदी थोडंसं असं करून घेतलंय. आणि आता मी याला 5 ते 6 मिनटं शिजवून घेणार आहे चांगलं. हाय फ्लेमवर शिजवणार आहे. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ना ह्याला कवर करून म्हणजे झाकण देऊन शिजवू शकता. पण हे बघा <coughs> मस्त वास येतो एकदम. ह्याला आता मी अजून 5-6 मिनटं शिजवून घेते. मंडळी हे बघा मस्त असा आपला रगडा रेडी. आणि बघू शकता त्या लोकांकडे जशी कन्सिस्टन्सी असते ना अगदी सेम तशी कन्सिस्टन्सी झाली आहे ह्याला. तर आपण आधी असं ना मध्ये राऊंड करून घेऊया. ते लोक कसं सजवतात तसं सजवूया म्हटलं जरासं. तर हे बघा मध्ये असा राऊंड करतात ती लोकं आणि त्याच्यामध्ये असं थोडंसं पाणी टाकतात आणि जसं जसं लागेल ना त्यांना त्या कन्सिस्टन्सीनुसार म्हणजे जसे कस्टमर येतात तसं ते पातळ करतात आणि मग आपल्याला सर्व करतात. तर म्हटलं चला आपण देखील थोडंसं तसं काहीसं करूया आणि थोडं ह्याला डेकोरेट करूया. इथे बाजूने असे टोमॅटो वगैरे टाकलेले असतात ना त्यांनी, दिसायलाच इतकं कलरफुल वाटतं ना. हे बघा, थोडासा कांदा टाकूया. इथे मी नॉर्मल पाणी टाकलंय, ते लोकांना आपलं ग्रीन पाणी असतं ना तिखट पाणी ते ॲड करतात बऱ्याचदा. आणि कोथिंबीर पण टाकूया मस्त अशी. आहा दिसतंय की नाही तेलासारखं एकदम.
तर मंडळी अगदी कमी वेळात कमी साहित्यात होणारा आपला पाणीपुरीचा रगडा रेडी आहे. आणि तुम्ही बघितलंच असेल दिसायलाच इतका भारी दिसतोय आणि खायला सुद्धा छान झालाय. हा मी व्हिडिओ स्टार्ट करायच्या आधी खाऊन बघितलाय. आता तव्यावर जरा पॅनमध्ये गरम आहे त्यामुळे हातात घेऊ शकत नाहीये. तर तुम्ही कोणत्या पद्धतीने बनवता मला कमेंट करून कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. टिल then bye guys, खात राहा मजेत राहा.